श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दोन वेळेस अमावस्याही येत आहे. 20 ऑक्टोबरला सोमवारी आणि 21 ऑक्टोबरला मंगळवारी अमावस्या तिथीही आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम हा निर्माण झालेला आहे की आपण लक्ष्मीपूजन हे नेमकं 20 तारखेला सोमवारी करायचं आहे की 21 तारखेला मंगळवारी. यंदा अमावस्या तिथी ही 20 तारखेला सुरू होत आहे आणि 21 तारखेला ती संपत आहे. अशी 2 दिवस अमावस्या तिथीही आलेली आहे आणि लक्ष्मीपूजन हे अमावस्येला केलं जात असतं. तर यामुळे अनेकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण लक्ष्मीपूजन हे यंदा नेमकं कधी करावं. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की यंदा आपण लक्ष्मीपूजन हे नेमकं कधी करायचं आहे, 20 तारखेला सोमवारी करायचं आहे की 21 तारखेला मंगळवारी करायचं आहे, याबद्दलचीच महत्त्वाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरमध्ये दिलेल्याप्रमाणेच आपल्याला लक्ष्मीपूजन हे कधी करावं, 20 तारखेला की 21 तारखेला, याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, म्हणजे तुमच्या या ज्या काही शंका निर्माण झालेल्या आहेत तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून या व्हिडिओतील माहिती लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणजे इतरांनासुद्धा लक्ष्मीपूजन हे नेमकं कधी करावं आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दलची संपूर्ण योग्य ती माहिती मिळेल. तर त्यासाठी आपण सर्वात आधी जाणून घेऊया की यावर्षी अमावस्येची तिथी ही कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर यंदा अमावस्येची तिथी ही 20 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 21 ऑक्टोबरला मंगळवारी अमावस्येची तिथी ही संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. लक्ष्मीपूजन करण्यासाठी अमावस्येची तिथी ही खूपच महत्त्वाची मानली जात असते. 20 ऑक्टोबरला सोमवारी आहे नरक चतुर्दशी आणि त्यासोबतच सोमवती अमावस्यासुद्धा या दिवशी आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथ पुराणांनुसार उगवत्या सूर्याने जी तिथी पाहिलेली असते तर आपण तीच तिथी त्या दिवशी ग्राह्य धरत असतो आणि तीच तिथी मान्यताप्राप्तसुद्धा होत असते. बरेच जण असं म्हणतात की 20 तारखेला अमावस्या ही संध्याकाळी सुरू होत आहे, तर त्या काळामध्ये 20 तारखेला अमावस्येला लक्ष्मीपूजन करावं, पण ते धर्मशास्त्रानुसार मान्य नाही. तर आपल्याला 21 ऑक्टोबरला मंगळवारीच लक्ष्मीपूजन हे करायचं आहे, कारण या दिवशी अमावस्येची तिथी ही उगवत्या सूर्याने बघितलेली असेल आणि म्हणून याच दिवशी आपल्याला जरी अमावस्या तिथी ही संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी संपणार असली तरीसुद्धा 21 ऑक्टोबरला मंगळवारीच आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. आणि आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरमध्ये सुद्धा 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन करावं असं दिलेलं आहे. 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळामध्ये अमावस्या असून दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथांमधील वचनांचा विचार करून 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करावं असं म्हटलेलं आहे. या ग्रंथांमधील वचनांचा विचार करून पूर्व दिवशी प्रदोषव्याप्ती असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक म्हणजेच वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन हे दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी करावं असं म्हटलं गेलं आहे. हा नियम बघता 21 ऑक्टोबर रोजी अमावस्या ही संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांपर्यंत असून 3 प्रहरापेक्षा अधिक आहे आणि म्हणूनच धर्मसिंधूमधील वचनानुसार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेले लक्ष्मीपूजन हे शास्त्रसंमत आहे. 20 ऑक्टोबरला जरी दुपारी अमावस्या तिथीही सुरू होत असली तरीसुद्धा अमावस्येच्या तिथीचे पूर्ण तत्व हे 21 तारखेलाच तयार होत आहे आणि त्याचप्रमाणे लक्ष्मी देवीचे सुद्धा पूर्ण तत्व हे 21 ऑक्टोबरला मंगळवारी प्रदोष काळामध्ये अधिक प्रभावी हे राहणार आहे. आणि याच काळामध्ये जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करू तर तेव्हा माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला लाभेल, आपल्या घरात माता लक्ष्मी ही स्थिर होईल. याच काळामध्ये केलेले लक्ष्मीपूजनाचे लाभ आपल्याला मिळतील. आता तुम्ही म्हणाल 20 ऑक्टोबरला सोमवारी आपल्याला लक्ष्मीपूजन हे का करायचं नाहीये, तर या दिवशी सूर्याने पाहिलेली चतुर्दशी ही तिथी असणार आहे. 20 तारखेला सोमवारी 3:45 पर्यंत चतुर्दशीचे तत्व असणार आहे, चतुर्दशी ही तिथी असणार आहे आणि हीच तिथी सूर्याने सुद्धा बघितलेली असणार आहे आणि म्हणून या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन हे ग्राह्य धरलं जाणार नाही. 20 तारखेला दुपारी 3:45 नंतर अमावस्या तिथीही सुरू होत आहे आणि त्या काळामध्ये देवी लक्ष्मीचं तत्व हे पूर्णपणे प्रभावी नसेल आणि म्हणून या काळात आपल्याला लक्ष्मीपूजन हे चुकूनही करायचं नाहीये. तर ते आपल्याला 21 ऑक्टोबरला मंगळवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करायचं आहे. अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असलेल्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन केल्यास आपल्या घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहत असते, तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये कायम राहत असतो आणि म्हणूनच आपल्याला 21 ऑक्टोबरला मंगळवारीच संध्याकाळी लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. आणि या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे तो म्हणजे 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत या काळामध्ये या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन हे करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माताही स्थिर होईल आणि तिचे वास्तव्य तुमच्या घरामध्ये अखंड राहील. तर याप्रमाणे यंदा दिवाळीमध्ये 2 दिवस जरी अमावस्या येत असली तरीसुद्धा आपल्याला लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबरला मंगळवारीच करायचं आहे. तर आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातल्या सर्व शंका या दूर झाल्या असतीलच आणि तुमच्या शंका दूर झाल्यामुळे तुम्हीसुद्धा 21 ऑक्टोबरला मंगळवारी संध्याकाळी 6 वाजेनंतर तुमच्या घरी लक्ष्मीपूजन करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा आपण लक्ष्मीपूजन हे कधी करायचं आहे, 20 का 21 ऑक्टोबरला, आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.